रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार नेमका कोण असणार याचा फैसला जो आहे तो जरी 4 जूनला होत असला तरीसुद्धा सर्वच उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते मतपेटीमध्ये बंद आलेलं आहे. आज सायंकाळी 6 वाजता मतदान संपलेलं असून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये पाहिलं आपण तर सुमारे 62% मतदान झाल्याची माहिती प्रशासनाकडून समोर येत आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत पाहिलं आपण तर एकूण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये एकूण टोटल 53.75% मतदान झालं होतं. आज घडीला आपण पाहिलं तर या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये जे मतदान झालेलं आहे ते मतदान मतपेट्या जे आहे ते मतदान पथक जे काही नियुक्त करण्यात आलेलं होतं ते कर्मचारी आता थोड्याच वेळामध्ये इथं आपल्या झालेल्या मतपेट्या ज्या असतील त्या इथं प्रत्येक ठिकाणी गोळा करतील. आपण बघितलं तर कणकवली विधानसभा क्षेत्रातील इथं सर्व मतदान कर्मचारी जे आहेत हे निवडणूक कर्मचारी नियुक्त करण्यात आले, सज्ज झालेले आहेत. हे कर्मचारी आपण पाहतोय की जे काय मतदान कर्मचारी आपल्या मतपेट्या असतील म्हणा किंवा अन्य साहित्य घेऊन गेले होते ते आता थोड्या वेळानंतर इथं येऊन आपलं साहित्य जे आहे ते जमा करण्यात जवळपास 332 मतदान केंद्रावरती कणकवली विधानसभेतील कणकवली, सावंत, कणकवली, कुडाळ आणि वैभववाडी या 3 तालुक्यातील मतदान 332 मतदान केंद्रावरती एकूण कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. 1500हून अधिक कर्मचारी होते. त्यासोबतच जवळपास 2000हून अधिक पोलीस कर्मचारीसुद्धा इथं नियुक्त करण्यात आले होते. आणि हे सर्व कर्मचारी आता थोड्या वेळातच हळूहळू आपल्या मतदान केंद्रावरील मतपेट्या ज्या असतील त्या घेऊन इथं येतील आणि त्यानंतर मग रात्री उशिरापर्यंत संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या दोन्ही जिल्ह्यातील जे अंतिम आकडेवारी जी आहे ती समोर येईल. आपण पाहिलं तर संपूर्ण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर 2024च्या निवडणुकीसाठी एकूण 14,38,471 मतदारांची नोंद करण्यात आली होती. त्यापैकी जवळपास 7,08,487 पुरुष आणि 7,29,973 महिला मतदारांची नोंद करण्यात आली होती. यापैकी जवळपास सुमारे 62% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती जी आहे ती प्रशासनाकडून समोर येते. 2019 सालचा आपण विचार केला असता जवळपास 61%हून जास्त मतदान झालं होतं. गतवेळी पण पाहिलं तर 61.69% मतदान झालं होतं. यावेळी बघितलं आपण तर उन्हाचा तडाखा वाढला होता. वाढत्या उन्हाचा फटका बसल्यामुळे दुपारच्या सत्रामध्ये मतदानाची टक्केवारी ही घटली होती आणि अगदी 5 वाजेपर्यंत आपण बघितलं पाचव्या फेरी अखेर तर 53.75% हे मतदान अधिकृतपणे प्रशासनाकडून याची आकडेवारी होती ती समोर आली होती. आणि उरल्या एक तासाभरामध्ये साधारणतः बघितलं आपण तर 7 ते 8% मतदान आणखीन वाढण्याची शक्यता होती. असं बघितलं आपण तर 62% मतदान जे आहे ते सुमारे इथं रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा ह्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये या लोकसभेसाठी झालेलं दिसून येत आहे. तसं पाहिलं आपण तर कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बघितलं आपण तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 1,25,572 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला होता. त्याच्यामध्ये बघितलं आपण तर 64,789 पुरुष मतदारांनी कणकवली, वैभववाडी आणि देवगड या तीन तालुक्यातील कणकवली विधानसभा मतदारसंघातील पुरुषांनी मतदानाचा हक्क बजावला होता. तर 60,783 महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. कणकवली तालुक्यामध्ये आपण पाहिलं तर 63% मतदान जे आहे ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत झाल्याची, सुमारे 63% मतदान झाल्याची प्रशासनाकडून माहिती मिळते. तर देवगड तालुक्यामध्ये 67%, तर वैभववाडी तालुक्यामध्ये साधारणतः एक 66%, म्हणजे थोडक्यात पाहिलं आपण तर देवगड तालुक्यामध्ये सर्वाधिक मतदान झाल्याचं या कणकवली तालुका विधानसभामध्ये आपणास दिसून येतं. ही सुमारे अंदाजे ही टक्केवारी आहे, कारण अधिकृत आकडेवारी जी आहे ती जेव्हा शेवटच्या एक तासातील मतदान जे आहे आणि मतदान झाल्यानंतर संपूर्ण इथं ज्यावेळी मतपेट्या येतील त्यानंतर त्याचं काउंटिंग केलं जाईल आणि त्यानंतर मग साधारणतः एक 11:30च्या नंतर ही अधिकृत आकडेवारी जी आहे ते प्रशासनाकडून जाहीर होईल. तोपर्यंत आपण पाहिलं तर 332 मतदान केंद्र जी होती त्याच्यावरतील जे कर्मचारी होते ते आता हळूहळू आता आपापल्या मतपेट्या ज्या आहेत ते इथं घेऊन येतील. आणि कणकवली विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर साधारणतः 64% मतदान झाल्याची आकडेवारी जी आहे ते प्रशासनाकडून समोर येत आहे. एकंदरीत बघितलं तर एकूण 7 उमेदवारांपैकी विनायक राऊत जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते, जे मशाल या चिन्हावरती लढले होते, आणि महायुतीचे उमेदवार जे नारायण तातू राणे होते, जे कमळ या चिन्हावरती लढले होते, याच दोन उमेदवारांमध्ये प्रामुख्याने लढत जी होती ती रंगली होती. आणि या दोन उमेदवारांमध्येच नेमका रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण असणार आहे हे 4 जूनला समजून येणार आहे. आपण पाहतोय की इथं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर कणकवली विधानसभामधील 286 केंद्र क्रमांकावरील कर्मचारी जे आहेत ते इथं आपल्या मशीन्स ज्या काय आहेत, वोटिंग मशीन्स आणि अन्य साहित्य जमा करण्यात आले. आणि येथील क्षेत्रीय अधिकारी यांनी इथं बघितलं आपण तर प्रांताधिकारी जगदीश कातकर यांनी या सर्व कर्मचाऱ्यांचे इथे स्वागत केलेलं आहे. आणि इथं मतदान मतपेट्या असतील म्हणा किंवा अन्य कागदपत्र जे असतील, अन्य त्यांच्याकडे साहित्य जे असेल ते इथं जमा केल्यानंतर मग पुढची प्रोसेस अशी असणार आहे की सर्व मतपेट्या एकत्र केल्यानंतर संपूर्ण त्याची नोंदणी करून घेतल्यानंतर सर्व जे काय असतील ते एकूण कणकवली विधानसभा मतदारसंघ, कुडाळ विधानसभा मतदारसंघ आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील ह्या सर्व मशीन ज्या काय असतील त्या एकत्र करून ह्या रत्नागिरी येथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाठवण्यात येणार आहेत. आणि पूर्णतः 4 जूनपर्यंत ह्या सर्व मतपेट्या ज्या असतील त्या स्ट्रॉंग रूममध्ये कडक पोलीस बंदोबस्तामध्ये तिथं ठेवण्यात येणार आहेत. आणि 4 जूनला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा नेमका खासदार कोण असेल हे समजून येणार आहे. एकंदरीत बघितलं तर अत्यंत चुरशीने हे मतदान झालं होतं. दोन्हीकडून म्हणजे महायुतीकडून सुद्धा आणि महाविकास आघाडीकडून सुद्धा मतदारांना मतदान कक्षापर्यंत येऊन मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आवाहन करण्यात आलं होतं आणि अत्यंत चुरशीने प्रचार जो का असेल तो प्रचारसुद्धा शिगेला टोचलेला होता, टोपलेला होता. आणि त्यानंतर बघितलं आपण तर मोठमोठ्या दिग्गजांच्या इथं प्रचारसभा झाल्या होत्या आणि अशा अवस्थेमध्ये नेमकं कमळ फुलणार आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये की मशाल ही पेटणार आहे हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.